Uddhav Thackeray उद्या जळगाव मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत आणि जळगाव लोकसभेच्या जागेसाठी पदाधिकाऱ्यांचा आग्रह आहे. जळगावची जागा ही शरद पवारांच्या पक्षाकडे गेल्याची माहिती कळतीये, तर पाचोऱ्यातल्या काही नेते हे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. तर जळगाव लोकसभेच्या जागेसाठी पदाधिकाऱ्यांनी आग्रह केलेला आहे आणि आज आता Uddhav Thackeray जळगाव मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. जळगाव लोकसभेच्या जागेसाठी पदाधिकाऱ्यांचा आग्रह आहे, मात्र ही जागा शरद पवार गटाकडे गेलेली आहे अशी माहिती कळतीये. तेव्हा पाचोऱ्यातले काही नेते ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आता प्रवेशही करणार आहेत. त्यामुळे आजच्या Uddhav Thackeray यांच्या या जळगावच्या आढावा बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष असेल.